की आम्ही गेलो, तुमच्याकडे सायबर यंत्रणा आहे, सगळे यंत्रणा आहे, जे कोणी हे लोक आहेत यांना या ठिकाणी जेरबंद करावं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर भविष्यात निर्माण झाला, डॉक्टर साहेबांच्या सांगण्यानुसार, महाराजाच्या सांगण्यानुसार ही छोटे थोडे लोक आहेत आता मोजके या ठिकाणी रस्ता रोकोला. त्यांनी सांगितलं आपल्याला थोडक्यात उरकायचा रस्ता रोको. पुढच्या वेळेस मांजरसुंब्याला रस्ता रोको होईल आणि त्यावेळेस भजन पूजनाच्या गजरात एक कीर्तन त्या ठिकाणी आयोजित केलं जाईल. मग किती वेळ रस्ता रोको चलन बघा. इंदोरीकर महाराजांचं कीर्तन मांजरसुंब्याला मी आयोजित करणारे आरोपी अटक होईल. आणि या ठिकाणी डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब आणि विकी आप्पा आणि सर्व त्यांच्या टीमनी आणि सर्व भाविक भक्तांनी जे उत्कृष्ट नियोजन केलं, शांततेच्याच मार्गाने आमचा वारकरी संप्रदाय चालणार आहे. न्याय हक्कासाठी नेतनोटला निवेदन दिलं, एस पी साहेबांकडे निवेदन दिलं, आज रास्ता रोको आहे, पण पुढचा रास्ता रोको हा बघण्यासारखा रास्ता रोको होईल. ती नामुष्की शासनाने स्वतः ओढून घेऊ नये आणि आमच्यावर बी ती वेळ येऊ नये, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.